आता बातमी आहे मुंबईतल्या प्रदूषणाची. राज्याची राजधानी असलेल्या मुंबईमध्ये गेल्या काही दिवसांपासून वायू प्रदूषणात कमालीची वाढ झाली आहे. वायू प्रदूषणामुळे रस्त्यावरती धुरकट वातावरण निर्माण झालंय. मुंबईतला आजचा एअर क्वालिटी इंडेक्स हा एकशे सत्तर वरती जाऊन पोहोचलाय आणि या संदर्भातलाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी गिरीश गायकवाड यांनी.
मुंबईत मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच हवेची गुणवत्ता घसरलेली आहे. मुंबईत आजचा एअर क्वालिटी इंडेक्स हा एकशे सत्तर आहे आणि बऱ्याच ठिकाणी धुरकट वातावरण निर्माण झाले. त्यामुळे मुंबईच्या नॅशनल हायवेवर सुद्धा, ईस्टर्न एक्सप्रेस आणि वेस्टर्न हाय-, एक्सप्रेस हायवेवर सुद्धा धुरकट वातावरण निर्मिती पाहायला मिळते. अनेक ठिकाणी ज्या अतिउंच इमारती आहेत त्यांना पाहता आपल्या लक्षात येतं की हवेची गुणवत्ता ही किती घसरली आहे. पुणे, बंगळुरू वगळता इतर पाच मोठ्या शहरात ही हवा दूषित झाली आहे. नवी मुंबई, अहमदाबाद, दिल्ली, मुंबई, हैदराबाद हे सगळ्यात जास्त दूषित शहरांपैकी एक आहे. मुंबईतील बँड्राची हवा शुद्ध आहे, तिथला ए क्यू I एकावन्न एकोणसाठ आहे, तर सायनचा ए क्यू I दोनशे त्रेचाळीस आहे, नेरूळचा दोनशे एकोणसत्तर, कुर्ल्यातला दोनशे तेहतीस, वरळी इथे दोनशे सात आहे, मुंबई एअरपोर्ट इथे एकशे एक्क्याऐंशी आहे, तर महापे इथे सगळ्यात जास्त एकशे एक इतका आहे. म्हणजे इथली हवा, अ, जास्त प्रमाणामध्ये दूषित असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन चरण मार्गमसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.